नमस्कार, नमस्कार, नमस्कार. मी प्रवीण चिले HIGHWAY 2 GROWTHमध्ये तुमचं स्वागत करत आहे. सर्वप्रथम आपण Nifty, बँक निफ्टी आणि Sensex ह्याचं आपण अनालिसिस करणार आहोत आणि तत्पूर्वी आज काय झालं ह्याच्यावरती सर्वप्रथम आपण चर्चा करूया. ज्या पद्धतीने आपण कालचा जो व्हिडिओ बघितला त्यानुसार इथूनच त्यांनी प्राइस ॲक्शन बनवली आणि इनसाइड कॅन्डल बनवून तो वरती गेला आणि एक ट्रेंड लाईन बनवली. जर तुम्ही नीट बघाल, <coughs> एक ट्रेंड लाईन बनवली त्यांनी. लेवल जर बघितलं तर कालच्याच लेवल आहेत बघा. एक लेवल, एक चॅनलमध्ये मार्केट चालतोय. तो चॅनल काय आहे? तो 25,700 आणि 25,800 या रेंजमध्येच आहे ना. आज दिवसभर त्यांनी मार्केट चाललंय. मागच्या 5-6 दिवसापासून जर तुम्ही बघाल तर मार्केट काय करतोय, तर मार्केट खाली येतोय. दाखवतो तुम्हाला. मागच्या 5-6 दिवसाचा जर तुम्ही बघाल मार्केट बघा, हा त्याने टॉप बनवलं, टॉप बनवल्यानंतर तो खाली आला, परत त्याने एक प्राइस ॲक्शन बनवली, परत खाली आला, परत खाली आला, परत प्राइस ॲक्शन बनवली. ह्या पद्धतीने तो बनवत आलाय. ठीक आहे, आणि आज सुद्धा त्या पद्धतीने त्यांनी बनवलंय. ही काय सीन दाखवतोय तर ह्याच्याने आपल्याला कळतंय की मार्केट थोडासा बेरिश झोनवर जाण्याचे चान्सेस आहेत आणि तो त्या पद्धतीने ॲक्शन बनवतोय. जोपर्यंत हा राउंडिंग बॉटम जो आहे, जर नीट बघाल तर राउंडिंग बॉटम जर झालाय, हा राउंडिंग बॉटम इथे झिगझॅग करून जर ब्रेक करेल तरच मित्रांनो आपल्याला वरच्या लेवल मिळतील. आणि जर का ही प्राइस ॲक्शन ब्रेक करतोय तर 25,700 जो सपोर्ट सुद्धा आहे हा ब्रेक केल्यानंतर खाली येण्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे, तर या चॅनलमध्ये जातोय मित्रांनो, हे लक्षात ठेवा. या चॅनल ज्यावर वर ब्रेक करतोय तर आपल्याला वरच्या मुवमेंट मिळतील, कॅप्चर होतील. जसं जर तुम्ही नीट बघाल आज बँक निफ्टीमध्ये जे PUC bank आहेत किंवा प्रायव्हेट सेक्टर बँक आहेत सगळ्या बुलिश होत्या आणि त्यांनीच मार्केटला वरती नेलेलं आहे. ठीक आहे, या पद्धतीने एक डब्ल्यू पॅटर्न सुद्धा दिसतोय आपल्याला 5 मिनिटाच्या कॅन्डलवर. ठीक आहे, आणि त्याचा जो लो आहे तो 25,700च आहे. ठीक आहे, तर 2-3 सपोर्ट सुद्धा आहे, डब्ल्यू पॅटर्न सुद्धा आहे की राउंडिंग बॉटम सुद्धा आहे. तर उद्या आपण चेक करणार आहोत की उद्या मार्केट कशा पद्धतीने ॲक्शन घेतोय. चला तर मग आपण पहिला रेड झोन मार्क करू. तर मित्रांनो उद्याचे रेड झोन जर तुम्ही नीट बघाल तर तोच आहे, थोडासा 25,712 आहे, त्याऐवजी फक्त 25,700 आपण करणार आहोत रेड झोन. आणि जो वरचा आहे तो आपण सेमच ठेवू. 820 ठेवणार होतो मी, 800 ठेवणार होतो, पण 800 न ठेवता आपण 820 असून दे, कारण हा जर तुम्ही एक तासाच्या ह्याच्यात जर बघाल तर मागच्या खूप वेळा तो तिथून बाउन्स केलेला आहे. म्हणजे जर नीट बघाल तुम्ही, हा बघा रेड झोन आपला, ठीक आहे, मागच्या खूप वेळा तो त्या झोनमध्येच आहे असतो आणि त्या झोनमधूनच तो वर गेलेला आहे भरपूर वेळा. मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकलं असेल की आपण या पद्धतीनेच प्लॅनिंग केलं होतं. तर आता आपण Nifty मध्ये ह्या ज्या लेवल आहेत ह्याच आपण सेम ठेवतोय. काय सेम ठेवतोय, तर जर हा झिगझॅग करून प्राइस ऍक्शन करून जर वर जातोय तरच आपण वरती जाण्यासाठी आपण करणार आहोत. पण जास्त चान्सेस काय सांगतोय, तर हा चॅनल जर ब्रेक होतोय, हा चॅनल जर टप्पा खाऊन ब्रेक होतोय आणि ही लेवल जर पुल बॅक करून जर ब्रेक झाली तर मित्रांनो खाली मोठे लेवल ओपन होताना दिसतात. वरती रेझिस्टन्स आहे पण खाली जाण्याचे चान्सेस जास्त आहे आणि ज्या पद्धतीने मार्केट 5-6 दिवस तसं करतोय सुद्धा. वरती किती आहे तर 950 जो आहे, 950, 25,950 इथे जाण्याचे चान्सेस आहेत आणि तिथे जाऊन त्याला प्रॉफिट बुकिंग येईल, कारण दरवेळेला तो 25,950 ते 26,000 इथूनच तो फिरतोय. दुसरं काय झालंय तर दुसरं हे झालंय की इथे 25,720ला वीक झोन झालेला आहे, कारण दरवेळेला तिथूनच येतोय आणि तो बाउन्स करून वर जातोय. असं जवळजवळ 3 ते 4 वेळेला झालेलं आहे, म्हणून पण सुद्धा तो तिथून येण्याचे चान्स आहेत. ठीक आहे, हा जर तुम्ही नीट पॅटर्न बघाल तुम्हाला इथे कप अँड हँडल सारखा एक प्रकार बघायला मिळतोय सुद्धा. हा पॅटर्न सुद्धा आहे जो बुलिश मध्येच येतो. तो उद्या आपण बघूया की मार्केट काय करतोय आणि कशा पद्धतीने करतोय. चला तर मग वळूया आपण बँक Nifty कडे. बँक Nifty ने आज जरा म्हणजे त्यातल्या त्यात रेड झोन तोडून, त्यांनी रेड झोन तोडून चांगली प्राइस ऍक्शन बनवलेली आहे मित्रांनो. ती रेड झोन मध्येच ओपन झाला, डबल बॉटम झालेला आहे इथे. डबल बॉटम नंतर त्यांनी एक पहिला टार्गेट त्यांनी अचीव केलेला आहे. तो पण जर तुम्ही नीट बघाल तर तो टॉप पण सुद्धा बनलाय, तिथेच टॉप बनलेला आहे. दिसलंय तुम्हाला? मार्केटमध्ये खूप वेळा तो तिथेच येतोय. त्यामुळे आपल्याला आता थोडंसं याचा रेड झोन चेंज करणार आहोत आपण. ह्याच्या ॲक्शन सगळ्या लेवल पहिल्या रिमूव्ह करूया. आता आपण जो हाय आहे 58,252 आणि इथूनच फिरतोय बघा तो 58,050, या रेंजमध्ये आपण मार्केटला रेड झोन आपण मार्क करूया. नवीन लेवल लावतो मी 57,000. सर्वप्रथम खालच्या 57,850 950 जो आहे, एक मिनिट, 57,950, त्यानंतर 57,800, 57,800 आणि त्यानंतर 57,660 या तीन लेवलसाठी आपण वरती पाहणार आहोत. आणि जर का 52,000 58,250ची लेवल जर तोडतोय मार्केट तर सर्वप्रथम 58,330 पर्यंत जाण्याचे चान्सेस, 58,460 आणि 58,600 या तीन लेवल आपल्याला मित्रांनो मिळालेल्या आहेत. त्यासाठी जर BankNifty पण तुम्ही जर नीट बघाल तर बँक निफ्टीने काय केलंय, हा टॉप बनवलाय, हा टॉप बनवलाय. जोपर्यंत हा मल्टिपल सपोर्ट आहे बघा, 58,000 इथे पण आहे, इथे पण आहे, ठीक आहे. जोपर्यंत हा ब्रेक करत नाही, ठीक आहे, तो पण टप्पा खाऊन जर ब्रेक करत नाही तोपर्यंत मात्र मित्रांनो याच्यात बुलिश मोमेंटम येणं कठीण आहे, कारण तिथे जाऊन तो काय करतोय, थकतोय तो. पण जर तुम्ही ह्याच्या पद्धतीने बघाल तर हा सुद्धा आहे ना एक चॅनल क्रिएट झालाय बघा, एक चॅनल क्रिएट झालाय, ट्रेंड लाईन झालाय बघा. या ट्रेंड लाईन मध्येच तो करतोय, टाइमपास करतो. आणि जर ही ट्रेंड लाईन तुटली म्हणजे 58,000 जर ब्रेक केला, जो राऊंड लेवल आहे, आणि जर त्यांनी पुलबॅक करून जर ब्रेक केला तर मात्र खाली मोठे टार्गेट यायला सुरू होईल. जो हा बॉटम आहे त्याचा, जो आज सुद्धा लो आहे, तिथे पण येण्याचे चान्सेस आहेत मित्रांनो बँक निफ्टीमध्ये. ओव्हरऑल सांगायचा मुद्दा असा आहे की Nifty म्हणा, BankNifty म्हणा, तर त्यांनी एक चॅनल क्रिएट केलेलं आहे, एका रेंजमध्ये फसलेले आहेत, एक चॅनलमध्ये आहेत. तर त्या चॅनल जर ब्रेक झाला वरती तर आपण वर बुलिशसाठी आपण जाऊ. दुसरं, जर चॅनल ब्रेक झाला खाली तर आपण बेरिशसाठी म्हणजे पुट खरेदी आपण करू किंवा कॉल सेल करू. आणि मार्केट जर तुम्ही नीट बघाल तर एका रेंजमध्ये सपोर्ट लेवलला आहे आणि चॅनलमध्ये आहे. दुसरं, Nifty ची उद्या एक्सपायरी आहे, मंगळवार आहे, वीकली एक्सपायरी ज्याला म्हणतात ती एक्सपायरी आहे. तर तुम्ही जे काय तुम्ही ट्रेड घ्याल तर थोडंसं जरा सांभाळून ट्रेड मारा, जेणेकरून उद्या प्रीमियम जे आहेत ते शून्य होणार आहेत. चला तर मग Sensex मध्ये बघूया. Sensex तर पूर्ण त्यांनी टाइमपास केला आजच्या दिवसात. जर तुम्ही बघाल इथे जो ओपन झाला इथून पूर्णपणे त्यांनी रेड झोनमध्येच केला आणि पूर्ण एक दिवस जर बघाल तर पूर्ण रेंजमध्येच आहे. आणि इथून जर तो ब्रेक करतोय तर आपल्याला खालच्या लेवल ओपन व्हायला दिसतील. चला तर मग आपण Sensex च्या लेवल सर्वप्रथम लावूया. Sensex ची लेवल जी आहे रेड झोन पहिला मी काढतो. जो रेड झोन आपल्याला आता आपल्याला 84,136 जो आजचा 130 जो आजचा हाय आणि आजचा लो जो आहे तो न ठेवता हा आपण करूया, जिथून त्यांनी दोन वेळा काय केलं मित्रांनो, सपोर्ट घेतलाय बघा, दोन वेळा सपोर्ट घेतला आणि तिथूनच तर 83,767 जो आहे तो आपण काय करतोय, त्याला Sensex साठी रेड झोन मार्क करतोय. त्या पद्धतीने जर हा रेड झोन मध्ये जर असेल तर आपण त्याच्यातनं नाही करणार आहोत. चला तर मग याच्या लेवल पण ऑलमोस्ट सगळ्यांच्या लेवल डिफाईन आहेत. सर्वप्रथम ठीक आहे, ही 83,200ची आपण एक राऊंड लेवल आपण पकडतोय. चला तर मग आता आपण बघूया की जर हा पण बघा, जर तुम्ही एका चॅनलमध्येच आहे त्यांनी जर हा ब्रेक करतोय म्हणजे काय, तर एकच मिनिट, 84,130 जर ब्रेक करतोय तो मित्रांनो, 84,130 ब्रेक करतोय, इथे प्राइस ऍक्शन करून जर ब्रेक करतोय तरच आपल्याला वरती जाण्याचे चान्सेस आहेत. पण छोटे छोटे रेजिस्टन्स आहेत 84,300, 84,500 आणि 84,700 आणि फायनल जो टार्गेट जो आहे तो 84,900 हा फायनल टार्गेटसाठी होईल. आणि इथेच समजा जर हा चॅनल जर त्यांनी ब्रेक केला ह्या पद्धतीने प्राइस ऍक्शन करून जर ब्रेक केला तर आणि 83,000 समजा 67 किंवा 83,800 जरी ब्रेक करतोय तरी आपल्याला खालच्या लेवल 83,600, 83,425 आणि 83,200 ह्या आपल्याला ओपन होताना दिसतील. कारण मार्केट मोठ्या 5 ते 6 दिवसापासून जर बघाल तुम्ही तर लोअर लो लोअर लो बनवत गेलाय. प्राइस ऍक्शन काय सांगते, जर लोअर लो बनवत गेला तर आपल्याला काय करायचं, जोपर्यंत तो रिसेंट हाय ब्रेक करत नाही, म्हणजे काय तर आजचा जो हाय जो ब्रेक करत नाही तोपर्यंत त्याच्यात बुलिश मोमेंटम येणं थोडंसं कठीण आहे. त्याच पद्धतीने जर तुम्ही बघाल Nifty मध्ये सुद्धा, Nifty मध्ये जो रिसेंट हाय आहे त्याचा कुठला रिसेंट आहे तर 25,820चा जोपर्यंत ब्रेक होत नाही तोपर्यंत नवीन मोमेंटम येण्याचे चान्सेस फार कमी आहेत. ठीक आहे, उद्या एक्सपायरी आहे, प्रीमियम शून्य होऊ शकतात, तर सांभाळून ट्रेड मारा. उद्याच्या Trading साठी तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद. Thank you, thank you, thank you very much. Love you all. Jai Hind, Jai Maharashtra.